पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प पुन्हा एकदा चर्चेत आला असून या प्रकल्पामुळे बाधित झालेल्या खानवडी, एखतपूर, मुंजवडी, पारगाव, वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण आणि परिसरातील शेतकऱ्यांची निर्णायक संवाद बैठक माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले सांस्कृतिक भवन, खानवडी येथे होणार आहे. या बैठकीत पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दत्तात्रय झुरंगे यांच्या पुढाकाराने विमानतळ बाधित शेतकऱ्यांचे वास्तविक प्रश्न, मागण्या आणि तक्रारी शरद पवार यांच्यासमोर मांडल्या जाणार आहेत. पुरंदर विमानतळ प्रकल्पाची चर्चा सुरू झाल्यापासूनच शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता. हा प्रकल्प आम्हाला मान्य नाही, असे स्पष्ट मत अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केले होते. मात्र पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी शेतकऱ्यांना आश्वासन देत म्हटले की फक्त जमीन मोजणीसाठी संमती द्या, त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बैठक घेऊन जमिनीचा दर आणि परतावा निश्चित केला जाईल. या आश्वासनानंतरच शेतकऱ्यांनी मोजणीसाठी परवानगी दिली. दरम्यान विमानतळ प्रकल्पावर तोडगा निघावा म्हणून शरद पवार आणि शेतकऱ्यांमध्ये दोन ते तीन बैठका पूर्वीच झालेल्या आहेत. शेतकऱ्यांचे हित अबाधित राहावे यासाठी शरद पवार स्वतः पुढाकार घेत आहेत. त्यामुळे आता ही ऑक्टोबरची बैठक निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे योग्य दर, जमिनीचा परतावा मिळावा, विमानतळ बाधितांना प्रकल्पग्रस्त म्हणून अधिकृत दाखला मिळावा, त्यांना शासकीय सेवांमध्ये प्राधान्य मिळावे, तसेच त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या योग्यतेनुसार विमानतळामध्ये रोजगाराची संधी दिली जावी. तसेच विमानतळ परिसरात शेतकऱ्यांना मिळणारे भूखंड त्यांच्या नावावरच असावेत अशी ठाम मागणीही करण्यात येणार आहे. याशिवाय ज्या शेतकऱ्यांना अजिबात जमीन द्यायची नाही त्यांच्यासाठी शरद पवार कोणता मार्ग काढतात आणि त्यांच्या मतांमध्ये कसा बड बदल घडवून आणतात याकडेही सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कारण या शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय पुरंदर विमानतळ प्रकल्प पूर्णत्वास जाणे कठीण आहे. आता विमानतळ बाधित गावांची मोजणी प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. पण प्रश्न आहे तो जमिनीच्या दरांचा, परताव्याचा आणि शेतकऱ्यांच्या भवितव्याचा. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आमच्या जमिनी गेल्या पण न्याय अजून मिळालेला नाही. या पार्श्वभूमीवर शरद पवार मध्यस्थीपणे हस्तक्षेप आणि निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
त्यांच्या दीर्घ राजकीय अनुभवामुळे आणि शेतकऱ्यांबद्दलच्या संवेदनशीलतेमुळे या प्रकरणावर तोडगा निघेल असा आशावाद व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांमध्ये शरद पवार यांच्याविषयी विश्वास आणि आदर आहे. त्यामुळे अनेकांच्या मते विमानतळ प्रकल्पामध्ये बाधित शेतकऱ्यांचे हित जपणारा आणि प्रशासनाशी तोल साधणारा निर्णय केवळ शरद पवार हेच घेऊ शकतात. खानवडीतील या बैठकीकडे आता संपूर्ण पुरंदर तालुक्याचे आणि विमानतळ प्रकल्पाशी संबंधित सर्व गावांचे लक्ष लागलेले आहे. ही बैठक शेतकऱ्यांसाठी न्याय मिळवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरण्याची शक्यता असल्याची अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त केली जात आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.